करुणाकर जय जय शिव शंकर करुणाकर जय जय शिव शंकर. चंद्रकोर शिरी कटी व्याघ्रांबर, चंद्रकोर शिरी कटी व्याघ्रांबर. सग सग निस निस धनी धनी पद पद सग सग निस निस धनी धनी पद ग प ग प ध प ग प ध नि ध प ग प ध नि सा नि ध प ग प ध सा नि ध प. चंद्रकोर शिरी कटी व्याघ्रांबर, चंद्रकोर शिरी चंद्रकोर शिरी सा नि ध प ध प ग सा ग ग ग प ग प प ध नि सा ध नि सा सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा. चंद्रकोर शिरी कटी व्याघ्रांबर, चंद्रकोर शिरी कटी व्याघ्रांबर. तांडव नृत्य करी गिरिजावर, तांडव नृत्य करी गिरिजावर. दीनदयाळा हर गंगाधर, दीनदयाळा हर गंगाधर. जय जय शिव जय जय शिव जय जय शिव जय जय शिव शंकर करुणाकर.
नमस्कार. आज मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आणि आज माझ्यासोबत आहे भजनी बुवा श्यामसुंदर महादेव सावंत. अ, यांची आपणास ओळख करून देणार आहे. अ, हे तसे माझे बालपणीचेच मित्र आहेत. अ, आम्ही एका वर्गातच दहावीपर्यंत आम्ही एका वर्गातच शिकलो आणि असं हे अ, त्यानंतर मुंबईत हेही अ, गेले आणि मीही माझ्या या पत्रकारितेमध्ये वाहून घेत घेतलोय आणि त्यामध्ये मी मुंबईमध्ये आहे आणि हेही भांडूपमध्ये आहेत, पण आता या मुक्कामी नरडवे या गावी आहेत. आणि आता अ, आपली अनायसे अनौपचारिक अनौपचारिक जी आपण अशी मुलाखत म्हणतो ती त्यांच्याकडून मी आज घेणार आहे, कारण यांनी आतापर्यंत भजनी क्षेत्रामध्ये त्यांनी आपली कला सादरीकरण करण्यामध्ये वेळ देत आहेत. डबल बारी म्हणा किंवा सिंगल बारी म्हणा, अशा पद्धतीचे ते कार्यक्रम करत असतात. आता पूर्णच माहिती घ्यायची आहे तर त्यांची मी संपूर्ण माहिती घेत आहे. आपलं संपूर्ण नाव आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
शामसुंदर महादेव सावंत, मुक्काम पोस्ट नरडवे, पायरवाडी आणि आता सुखवस्तीसाठी भांडूप मुंबई येथे आहे. आणि भांडूप मुंबई मुंबई भांडूप म्हणजे भजनाची पंढरी आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला दिवस रात्र संध्याकाळ झाल्यानंतर सगळीकडे कुठे ना कुठेतरी हार्मोनियमचा पखवाजाचा आवाजच येत राहील, अशी आमची भा भांडूपची पंढरी आहे. त्या ठिकाणी आम्ही आता सुखवस्तीला आहे. कामानिमित्त नोकरी वगैरे सांभाळून सगळं हे आम्ही हरिनाम करतो आहोत.
तर म्हणजे भांडूप म्हटलं म्हटल्यावर असं वाटतंय की अर्ध कोकण तिथेच आहे.
हो हो, नव्वद टक्के लोक मालवणी आहेत आणि जी नाही आहेत त्यांना पण आम्ही त्याच्यात आणलो थोडंफार, त्यामुळे ते असतात आमच्या बरोबर ती, असं आहे.
हा नव हम्म बर. ही जी आपण कला सादरीकरण करताय, भजनी कला, तर या कलेमध्ये आई वडिलांचा काही त्यांची त्यांचा वारसा लाभला आहे की अन्य काही असं काही?
तसं एवढं म्हणताय ना, परंतु काय म्हणतात अनुवंशिकता म्हणतात ना, ते आलेलं आहे.
हम्म
कारण वडील माझे असंच एक पखवाज वगैरे वाजवायचे, कधी गाणी पण भजनामध्ये म्हणायचे.
हम्म
म्हणजे त्यावेळेचं भजन म्हणजे वेगळ्या पद्धतीचं होतं, नाल असायची, नाल वारकरी झाले तसं, आणि असे करायचे.
वारकरी चालेल. हम्म
दुसरे आमचे काका एक आहेत माझे मनोहर सावंत म्हणून, ते थोडेफार पेटी वगैरे वाजवत होते, कारण ते मुंबईला भजनामध्ये लोक काही बुवांचे असायचे, त्यामुळे ते थोडेफार पेटी वाजवत.
हम्म हम्म
पण बाकी तसं घरातून असं बाळकडू असं काय मिळालं नाही. पण मुंबईला गेल्यानंतर मी एक आठशे रुपयाची पेटी घेतलेली आणि ते वीस बावीस वर्षे फिरवत होतो.
हम्म
फक्त आवड होती एक भजन, हरिनाम करायची, हरिनाम गायचं, ह्याचीच होती.
हम्म हम्म.
पण त्यानंतर मला चांगली चांगली माणसं मिळत गेली आणि आज या पर्यंत आलो.
यामध्ये आता या कलेमध्ये गुरु कोण आहे? गुरु कोण आहे आपला?
माझे संगीतातील गुरुवर्य सन्माननीय भजनकार सुप्रसिद्ध बुवा सुशीलजी गोठणकर, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एवढा स्पर्धा गाजवल्यात, म्हणजे स्पर्धेमधून वरती आलेले ते बुवा आहेत.
हम्म हम्म
स्पर्धा सगळ्या भजनांच्या स्पर्धा करून त्यांनी, आणि त्यांच्याकडे मी शिक्षणाचे धडे घेतो.
हम्म
आज मी त्यांचा एक घरचा माणूस म्हणून एक अविभाज्य भाग झालेलो आहे त्यांच्याकडे आज. आणि आज आम्ही श्री स्वामी समर्थ संगीत साधना भजन मंडळ या नावाने आम्ही भजन पण चालवतो, भजन मंडळ पण चालवतो आणि त्या नावाने क्लास पण आहे आमचे.
हम्म
आमचे गुरुवर्य सुशीलजी गोठणकर यांचे भांडूप मुंबईमध्ये क्लासेस आहेत, डोंबिवलीमध्ये आहेत, त्यामुळे कणकवलीमध्ये पण आहेत. आणि भजन कसं असावं, कसं गावं आणि काय करावं, काय बोलावं आणि काय बोलू नये हे पण शिकवलं जातं त्या ठिकाणी. आणि आज जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे विद्यार्थी गुरुजींकडे आमच्या शिकतायत. असं एक गोड व्यक्तिमत्व सुशीलजी गोठणकर आहे.
अ, प्रख्यात नाव अ, अ, महाराष्ट्राला माहीत आहे सुशील गोठणकर बुवा यांच्या हाताखाली हे अ, विद्यार्थी म्हणून सध्या घडत आहेत आणि अ, भविष्यात हेही इतरांना शिकवतील अशी आपण अ, आशा करूया. आणि
हो, आमच्या गुरुजींनी काय सांगितलंय की हा वारसा पुढे गेला पाहिजे, याच्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने कमीत कमी दोन विद्यार्थ्यांना ह्याचं ज्ञान द्यावं.
हं,
तुम्हाला जेवढं येतं तेवढं ज्ञान द्यावं. माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो आणि हे ज्ञान ज्ञान हे दिल्यानेच वाढणार.
हं.
त्यामुळे तुम्ही दोन विद्यार्थ्यांना फक्त तयार करा, ते पुढे दोन दोन करतील. आणि हा भजनाचा हरिनामाचा प्रसार आपल्याला काही असं म्हणजे मोठं काही असं करायचं नाही, फक्त एक हरिनाम शेवटपर्यंत टिकलं पाहिजे, हेच आपल्याला शेवटपर्यंत कामाला येणार आहे. हे असंही हरिनाम आहे. आणि ते प्रत्येकाला मी सांगेन की संगीत हे जगायला शिकवतं. म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं music is the way to life आणि music is the best medicine for life असे एक म्हण आहे. ह्याच्यामुळे ना माणूस चिरतरुण राहतो, आंतरिक शांती मिळते. म्हणजे आपण ओमचा उच्चार करतो किंवा विठ्ठल म्हणतो त्यावेळी आपल्या हृदयावरती ताण पडतो बघा. तर हे डॉक्टरांनी पण सिद्ध केलं, विठ्ठल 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 म्हणतो ना आपण, तो नामाचा जप आपण म्हणतो की देवाचं करतो, देवाचं नाही, तुम्ही स्वतःसाठी करताय. तुम्ही ओमचा उच्चार करणे किंवा हरिनाम म्हणणे हे स्वतःसाठी करताय, देवाचं काही नाही, देव सांगतच नाही करा, पण ह्या हे केल्यामुळे स्वतःचाच फायदा होतोय, शारीरिक स्वतःला फायदा होतोय.
शारीरिक हो.
तुम्ही तंदुरुस्त राहता किंवा कुठच्या व्याधी तुम्हाला लवकर म्हणजे होत नाही किंवा आजारपण किंवा काय.
हं. बरोबर.
हे संगीत हे असं साधन आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाने, प्रत्येक मुलाने, आणि आज आपल्याला खरोखर एक आनंद वाटतो की आजची तरुण मुलं ह्या संगीत क्षेत्राकडे, भजनाकडे वळली आहेत. आणि हे काही ठराविक मोजके आज जे बुवा लोक आहेत ते आज भजनाच्या माध्यमातून प्रबोधन करतात. मोजकेच का म्हटले तर तुम्ही आज युट्यूबच्या माध्यमातून बघत असाल, तुम्ही आज मोठं युट्यूब चालवता, पत्रकार आहात, कवी आहात, तुम्हाला हे माहिती पडलं असेल की युट्यूबवरती कशा बाऱ्या येतात किंवा काय.
हं, हं. हं.
तर मी नावं सांगणार, पण पाच सहा बुवांच्या बाऱ्या तुम्ही मुद्दाम ऐका आणि त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला एकही अश्लीलता भेट मिळणार नाही किंवा चुकीचं वाक्य मिळणार नाही, खालच्या दर्जावरती विनोद नसणार त्यांचे, मनोरंजन थोडंफार करतात, परंतु हे हरिणाम पहिलं.
बरोबर.
आज एक बारी आहे नंदादीप वंजारे आणि मला वाटतं लक्ष्मण गुरव बुवा, म्हणजे दोघांमध्ये तफावत बघा काय, म्हणजे ते एक वयस्कर आहेत आणि नंदादीप वंजारे हबप आहेत.
हं. हं, हं.
तर त्यांनी तिथे लिहिलेलं आहे हा भजनाचा कार्यक्रम आहे, मनोरंजनाचा नाही, हे सांगावं लागतं.
हं.
ही आपली काय म्हणतो आपण दुर्दशा आहे असं म्हणावं लागेल, एवढं सांगावं लागतं.
हं. बरोबर. बरोबर.
हे असंच आज भजन आहे, इकडे इकडे मनोरंजनाचा कार्यक्रम नाही. तो दर्दी प्रेक्षक जो आहे तो जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला काही होणार नाही. प्रत्येकाने हे करावं. आणि त्यांनी ना एक नंदादीप बंजाऱ्यांचं मध्यंतरी एक बाईटचं वाचलेलं, म्हणजे ऐकलेलं ह्याच्यावरती, ते हबप आहेत, मला वाटतं डोंबिवलीला राहतात ना ते चिलेबांचे शिष्य.
हं. हरिभक्त परायण. अच्छा, अच्छा. हो, हो.
तर ते त्यांनी काय सांगितलं की आपण गावामध्ये बारा वगैरे ठेवतो ना, आम्ही काय करतो दुसरे कोणतरी बुवा इकडचा मोठा तिकडचा बुवा आणतो, तसं करू नका, तुम्ही गावातला एक मुलगा ठेवा, कोणी नवीन शिकला त्याच्याबरोबर दुसरा आणा तुम्ही, म्हणजे काय होतं तुमचं गावाचं नाव मोठं होतंय.
हं. हं. बरोबर.
तुम्ही दुसऱ्यांना आणून गावात आणून मोठे करता, त्याच्यापेक्षा तुम्ही गावातला एक कोणी ठेवा नवीन, म्हणजे तो ज्यावेळी दुसरीकडे जाईल ना त्यावेळी आपल्या गावाचं नाव होतं.
पण तुम्ही आपल्या माणसाला आपणच मोठं करायचं आहे, दुसरा कोण करायला येणार नाही. आज खरोखर तुम्ही एवढ्या वर्षानंतर भेटलात मला, माझे वर्गमित्रच आहेत, म्हणतात की वाटणार नाहीत पण आहेत खरोखरच <laughs> असं पण आहे.
बरोबर. <laughs>
तर प्रत्येकाने ना हे आता ह्या हरिनामातून प्रत्येकाने हे आता जे जे सांगितलं तसं व्हायला पाहिजे.
हम्म.
आज तरुण पिढी ह्या हरिनामाकडे वळलेली आहे आणि आपल्या गावात ज्या ज्यावेळी बारी असेल तुम्ही पण ह्याच्या माध्यमातून सांगा की प्रत्येक कोणाच्या वेळी गाव गावात असेल तुम्ही ज्यावेळी बारी ठेवता कार्यक्रम तुमच्या घराकडच्या लोकांना म्हणजे तुमच्या वाडीतल्या लोकांना किंवा गावातला बुवा ठेवा तिथे एक समान, समोरचा बुवा कुठूनही आणा तुम्ही दुसरा, म्हणजे काय होईल की तुमचं ॲटोमॅटिक तुमच्या गावाचं नाव होतं, म्हणजे नावाने ओळखतात ना, शामसुंदर सावंत बनरडवे गावचे ते असं म्हणतात, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे गावाचं नाव आलं ना, गावाचं नाव मोठं करायला आपल्या माणसाला मोठं करावं लागेल, त्यावेळी गावाचं नाव मोठं होणार, आपल्या वाडीचं नाव होणार.
हम्म. बरोबर.
एवढं सांगून मी दोन शब्द.
एकंदरीत संतांची परंपरा ही जी आहे ती अ, जागृ अ, ही चालू राहणं गरजेचंच आहे आणि ही जी संतांची परंपरा आहे त्या पद्धतीनेच भजनं झाली पाहिजे. यावर तिथे कुठे अश्लीलता असं वगैरे काय असता कामा नये.
बरोबर, नक्की नक्कीच. आणि भजनाचा ना एक अशी अश्लीलता असूच नाही, पंचपदी व्हायला तर आज बाऱ्या बघितलं तर गजराच्या नंतर होत नाहीत, परंतु मला ना खरोखर अभिमान आहे, मी आज सुशील गोटणकर मानकडे शिकतो.
हम्म.
आम्ही कुठेही बारी गेली कधीही संपू दे, स्पीकर काढून नेला तरी तर आम्ही संपूर्ण गजर झाल्यानंतर अभंग, गवळण, भैरवी सगळं त्याच्यामध्ये कवाल्यापासून सगळं घेतो.
हम्म.
सगळं म्हणजे कसं माहिती आहे, पब्लिक जरी उठून गेली तरी भजन पूर्ण करूनच बारी करून यायचं, कारण आम्ही पैसे घेतो त्याचे, बरोबर आहे.
बरं.
आणि भजन पूर्ण झालं पाहिजे हे माझ्या गुरुजींची शिकवण आहे की कुठेही बारी असू बारी असू दे, मुंबईमध्ये दहा वाजता बारा वाजता बंद करतात, अकरा वाजता, बरोबर आहे. पण बुवा सांगतात आमचे माईक नसला तरी झालं, मी असंच करतो भजन. गजर झाल्यानंतर पूर्ण बारी करूनच उठतात. भले समोरच्या बुवाने गजर झाल्यानंतर पेटी बंद केली तरी पण संपूर्ण भजन करून उठणं, हे तुम्ही कधी कुठच्याही यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. म्हणून त्यांचा मला खूप अभिमान वाटतो.
बरं.
आज मला ते गुरुपेक्षा मला भावाप्रमाणे पण आहेत, त्यामुळे मला एक कुटुंबातलेच आहेत, मी पण त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे. हे मला भाग्य लाभलं, माझ्याकडचे पूर्व जन्मीचे पुण्य असेल, जे काय म्हणतो आपण जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केली तेव्हाही विठ्ठली कृपा झाली, तसं हे झालेलं आहे.
ठीक. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही या क्षेत्रात आलेलो आहोत आणि त्या क्षेत्रात कायमच राहू. त्यांच्या संगतीत राहिल्यामुळे हरी माझ्या कायम म्हणजे कामावरून आल्यानंतर क्षीण घालवण्यासाठी हे सगळ्यात हरिभक्त आहे असं आहे.
हरिभजन. हरिभजन हो. तर हे होते अ, भजनी बुवा शामसुंदर महादेव सावंत. माझ्यासोबत कॅमेरामॅन मयुरेश सावंत सहित मी संतोष सावंत, Loksatyavani News, नरडवे.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी. ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा ग म प नि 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 सा. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून तिथली आवडी, म्हणून तिथली आवडी आवडी. सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर. आ आगर सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे सुखाचे. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी साधनी. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता लोचनी. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, संत होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आ आ आ आ धन्य धन्य जन्मजाचा, धन्य धन्य जन्मजाचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, धन्य धन्य जन्मजाचा. आ आ आ आ नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नाम विठोबाला वाहू, नाम विठोबाला वाहू, नाम आम्ही दैवाचे दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे आम्ही दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी राया, दास पंढरी रायाचे, नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ नाम.